लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या भागामध्ये रम्या आणि वसुंधरा नंदिनीच्या रूममध्ये येतात आणि त्यांनी नंदिनीचा प्लॅन तिच्यावर कसा उलटून लावला आणि त्यांचा प्लॅन कसा सक्सेस झाला हे तिला सांगतात. काव्याचं रम्या बोलते की काव्या आणि तू जेव्हा किचनमध्ये बोलत होते आणि तुम्ही जेव्हा पिहूला चित्र काढायची आयडिया काव्याने तुला दिली आणि त्याच वेळेस तुझं बोलणं रम्याने बाहेर ऐकलं होतं आणि तिथून पुढेच आमचा डाव सुरू झाला असं वसुंधरा सांगते. आणि वसुंधराने एक एक डाव नंदिनी पुढे आखत गेली आणि नंदिनी त्यामध्ये फसत गेली. पिहूने ज्या रात्री नंदिनीला जे चित्र दाखवलं तेव्हापासून नंदिनीचा विश्वास ठाम झाला की हे वसुंधरानेच केलेलं आहे. आणि तिथून पुढे वसुंधराने तिची आयडिया केली आणि मग वसुंधरा म्हणते की मग मला माहिती होतं तू माझ्या रूममध्ये मला जाब विचारायला नक्की येशील आणि म्हणूनच मी पुढचा प्लॅन केला. तू मला दीपकचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये बघितला आणि दीपकचा नंबर बघितला तेव्हाच मला कळालं की आता तू माझ्यावर चाल उचलणार आहेस. नंदिनी म्हणते आणि मग मी दीपकचा नंबर माझ्या मोबाईलमधून डिलीट केला आणि मग त्यानंतर पिहूला पण मी दमदाटी करून तिच्याकडून ते चित्र पिहू तुला दाखवायला आली आणि ते पिहूने तुला ते चित्र दाखवलं. तिथून पुढं तुझा संशय आमच्यावरचा खरा झाला आणि मग तू माझ्या रूममध्ये आले. तेव्हा वसुंधरा म्हणते या वसुंधराला कुणीच आत्तापर्यंत हरवू शकलं नाही, तू काय चीज आहे. आणि त्यानंतर मी हे सगळे डावपेच खेळले आणि त्यानंतर मी दीपकलासुद्धा तुझ्या अगोदर मी दीपकला भेटायला गेले आणि मला माहिती होतं तू 24 तासामध्ये कोणता पुरावा आणणार आहेस आणि तो जो पुरावा आणणार होतीस ना तेव्हा तो पुरावा मी तुझ्या अगोदर मी तिथे जाऊन पोचले, दीपकला सांगितलं आणि दीपकला आधीच काय काय बोलायचं ते मी आधीच सांगून ठेवलं होतं. आणि तुझी सुटका जेव्हा दीपक म्हणला माझी सुटका जामिनावर कर, तेव्हा मी त्याला सांगितलं की तुझी सुटका ही नंदिनी करेल, नंदिनी तुझ्याजवळ येईल. हे ऐकून नंदिनी अगदी शॉक होऊन जाते. तेव्हा वसुंधरा म्हणते की मग मी तेथे जाऊन दीपकला सांगितलं आणि दीपकने माझ्या विरुद्ध बोलण्याचा ठाम निर्णय घेतला आणि मग तिथून पुढे तर हा खेळ सगळा रंगत गेला गं नंदिनी, असं वसुंधरा म्हणते. आणि तू मला हरवायला निघाली होतीस, मला माझ्या भावाच्या नजरेत बदनाम करायला निघाली होती, पण त्याच भावाच्या नजरेत त्याच कुटुंबात तुला मी बदनाम केलं आहे, तुला मी खोटं पाडलं आहे असं वसुंधरा म्हणते. आणि मग मी ती चाल खेळली. तेव्हा रम्या बोलते, तेव्हा रम्या म्हणते स्वतःला खूप हुशार, खूप स्मार्ट आणि स्वतःचं कुटुंब एकत्रित जोडून ठेवायचं होतं ना तुला, त्याच कुटुंबाने आज तुला वाळीत टाकलं आहे, तेच कुटुंब आज तुझ्या विरोधात उभं आहे. आता बघ आम्ही कसं तुझ्या विरोधात पुरावे आणले आणि तुलाच तुझ्या तोंडावर पाडलं आहे असं रम्या बोलते. आणि वसुंधरा म्हणते या वसुंधराला आत्तापर्यंत कुणी हरू शकलं नाही आणि तू काय हरवणार गं, तू आत्ताची आलेली मुलगी आणि या घराला बांधून ठेवणार होती, या माणसांना बांधून ठेवणार होती, या माणसांच्या मनामध्ये तू जागा तयार केली होती. तेच तर मला बघवत नव्हतं, तेच तर मला कोलमडून लावायचं होतं, म्हणून तर हा सगळा प्लॅन, या सगळा आटापिटा मी केला. तेव्हा रम्या म्हणते, तू काय करू शकली गं? तुझाच प्लॅन तुझ्यावर उलटा पाडला मी आणि तू पिहूची मदत घेऊन खूप काही सिद्ध करायला बघत होती ना, पण काय झालं शेवटी? काय झालं? स्वतःच तोंडाशी आपटली ना. आणि मग आता सांग काय करायचं आहे? आता आम्ही जिंकलो आणि तू हारली आहेस. आम्हाला माहिती होतं, आमच्या प्लॅननुसार आम्ही तुला ते 24 ताससुद्धा पुरावे आणण्यासाठी दिले होते आणि ते 24 तासात तू पुरावा आणला, पण तो पुरावा तू आणलास, पण कसा आणलास? कारण की दीपकला मीच सांगितलं होतं ही तिथं आल्याच्यानंतर नंदिनीविषयी माझ्या नंदिनी विरुद्ध बोलायचं आणि जे जामिनावर जे पत्र होतं ना, ते पत्र आम्हीच सांगितलं होतं दीपकला मुद्दामून खाली पाडायचं. आणि मग तिथून पुढे रम्याची चाल सुरू झाली. रम्याने ते पत्र दीपकने पाडलेलं उचललं आणि ते पत्र सगळ्यांसमोर वाचलं. तू जामिनावर त्याची सुटका केली होतीस, तोच तर आमचा याच्यातला सगळा प्लॅन होता, पण तुझ्या लक्षात आला नाही आणि तो प्लॅन आमचा सक्सेस झाला. जेव्हा रम्याने ते पत्र वाचलं तेव्हा घरातल्या सगळ्यांना कळालं की तू दीपकची जामिनावर सुटका केली आहे आणि तोच दीपक ज्याने जीवा आणि पार्थने त्याला मारून जेलमध्ये टाकलं होतं, त्याची सुटका तू केलीस. आणि हाच सगळा तर खरा खेळ होता, हाच तर खरा डाव होता आणि आम्ही तो डाव जिंकलो. रम्या म्हणते, अगं तू तर बघ, तू लुझर आहे आणि तू लुझरच राहणार आणि कधीच जिंकणार नाही. या घरामध्ये तू तुझं अस्तित्व, तुझी जागा कधीच निर्माण करणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते, थांबा, कुठं चाललात? आत्ता मात्र तुम्ही जिंकला आहात, पण मी अजून जिंकले नाही, कारण की मला अजून जिंकायचं बाकी आहे. माझ्या अस्तित्वाचा, माझा स्वाभिमानाचा हा प्रश्न आहे आणि मी तो स्वाभिमान जिंकल्याशिवाय राहणार नाही. मी ही घरातली माणसं जी जोडली होती ना, ती आत्ता माझ्यावर नाराज आहे, पण मी कायम त्यांचा विश्वास डगमगू देणार नाही आणि त्यांचा विश्वास मी कायम जिंकेल, कारण की अजून तर मला जिंकायचं आहे. आजची रात्र तुम्ही निवांत झोपा, पण पुढच्या रात्री तुम्ही आता झोपू शकणार नाही. आत्ता तर खरं वादळ येणार आहे आणि सुरुवात झाली आहे. रम्या आणि वसुंधरा तिचं बोलणं ऐकतच राहतात. तेव्हा नंदिनी मात्र ठामपणे त्यांना सांगत असते की आता मात्र हा खेळ आत्ता अजून संपलेला नाही, हा खेळ तर आता सुरू झाला आहे. आता तुम्ही बघाच या खेळामध्ये कोण जिंकतं. आणि मग नंदिनी मात्र त्यांना आता चॅलेंज देते आणि नंदिनी म्हणते, आत्ता मात्र काही झालं तरी चालेल, माझ्या कुटुंबावरती मी कधीच ही वेळ आणू देणार नाही. आता मला माझा सीतेचा दुर्गेचा अवतार घ्यावा लागला ना तरी चालेल, पण मी आता हे सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आजची रात्र निवांत झोपा, तुमचं सेलिब्रेशन करा, पण इथून पुढे जे वादळ येणार आहे ना त्याला सामना करायला तयार राहा. वसुंधरा, रम्या आता थोड्या घाबरलेल्या असतात, कारण की नंदिनी त्यांना एकदम बोलण्यात नंदिनीने त्यांना अडकवलेलं असतं. नंदिनी म्हणते, माझा स्वाभिमान कधीच डगमगणार नाही आणि आत्ता मात्र मी या खेळाला सुरुवात करणार नाही, कारण की मला जिंकायचं आहे आणि अजून तर मी जिंकलेली नाही आहे आणि मी जिंकल्याशिवाय कधीच हार मानत नाही. आणि नंदिनी बोलून नाही करून दाखवते, हे तर आता सिद्ध मी करूनच दाखवणार आहे. आणि मग वसुंधराचा आता नंदिनीने मा दुर्गेचा अवतार घेतला आहे आणि मा दुर्गा ती झालेली आहे आणि दुर्गेच्या अवतारात आता नंदिनीने त्यांना आव्हान दिलेलं आहे की आता मात्र वादळ आल्याशिवाय राहणार नाही. आणि इकडे विक्रम बोलत असतो फोनवरती. आता विक्रमला फोन आलेला असतो. विक्रम म्हणतो, हो रे बाबा, आता मी थोडासा कामात आहे, नंतर तुला पैसे पाठवतो. मिथुन काकांचा मुलगा असतो, त्याला पैसे लागत असतात. तेव्हा नाश्ता करण्यासाठी विक्रम काका तेथे बसलेले असतात. नंदिनीने त्यांना त्यांच्या आवडीचे पोहे तयार करून आणलेले असते. नंदिनी त्यांच्यापुढे डिश ठेवते आणि म्हणते की बाबा, तुम्हाला पोहे आवडतात ना, तसेच अगदी पोहे तयार केले आहे. आणि मग मानिनी म्हणते, कुठे चालला आहात? हे पोहे नंदिनीने तुमच्यासाठी तयार केले आहे, तुम्हाला आवडतात म्हणून. आणि मग विक्रम ते पोहे खाण्यास नकार देतो. तेव्हा विक्रम म्हणतो की आता मला नको आहे पोहे, मला आता फळं खाण्याचा मूड आहे. तेव्हा मानिनी म्हणते, असं काय वागता आहात तुम्ही? तुम्हाला पोहे किती आवडतात म्हणून नंदिनीने तुम्हाला अगदी तुमच्या प्रेमाखातर तिने तुमच्यासाठी पोहे बनवले आहे. तेव्हा विक्रम म्हणतो की आता मात्र माझ्या आवडीनिवडी बदलल्या आहे, मला जे वाटेल ते मी खाईल. तुझ्या सुनेने तुझ्यासाठी काही बनवलं ते तुझी सून आणि तू बघून घे, मला माझ्यासाठी काहीही करण्याची गरज नाही आणि काहीही करू नये, असं विक्रम नंदिनीला बोलतो. मानिनीचं आणि विक्रमचं तेथे नंदिनीवरून भांडण सुरू होतं. तेव्हा मानिनी म्हणते, तुम्ही विसरलात का हो? हे सगळं नंदिनीने आपल्या घरासाठी आपल्यासाठी काय काय केलं नाही. आपल्या जीवा जेव्हा जळालं होतं तेव्हा जीवासाठी तिने वटपौर्णिमेच्या दिवशी काय केलं हे तुम्ही विसरलात का? विक्रम म्हणतो, मला मात्र आता शिकू नको, तिने जे काय केलं आहे ना ते मी विसरणार नाही. तेव्हा मानिनी म्हणते, आता तुम्ही लगेच विसरलात का? असं का करता आहात, असे का वागता आहात तुम्ही? तेव्हा विक्रम म्हणतो, मला तू शिकू नको कसं वागायचं आणि कसं काय. माझी बहिणीवर एवढा मोठा घाणेरडा आळ घेण्यात आला, तिला बदनाम करण्यात आलं, हे मी कधीही सहन करू शकणार नाही. आणि मी नंदिनीला काहीही बोलत नाही, तिने करावं तिला जे वाटेल ते, आणि फक्त माझ्यासाठी काही करू नये. तेव्हा मानिनी म्हणते, असं तुम्हाला काय झालं आहे? तुम्ही असे कसे वागायला लागला आहात? केव्हापासून तुम्ही असे वागायला लागलात? तेव्हा विक्रम म्हणतो की माझ्या बहिणीला ज्यावेळेस एक खोटं ठरवलं ना तेव्हापासूनच मी. आणि मग इथं कडाडाचं भांडण आता विक्रम आणि मानिनीचं सुरू झालं नंदिनीवरून. जीवापाड काव्या तेथे आलेले असतात, पण दोघांचं भांडण सुरू होतं. दोघेही माघार घ्यायला तयार नसे. नंदिनी मात्र हात जोडते बाबांपुढे, बाबा मला माफ करा, मी चुकले.
आणि मानिनी म्हणते की तुम्ही विसरला तो या पोरीने आपल्या घरासाठी या घरात ती माप ओलांडून आली होती, पण तुम्ही काय केलं? तुम्ही तिच्याकडून मुलीचा अधिकार हिसकावून घेतला. जीवासाठी तिने वटपौर्णिमेच्या दिवशी पायात चप्पल पायाला इतकं लागलेलं असताना सुद्धा जीवासाठी प्रार्थना केली. जीवा बरा व्हावं म्हणून त्याच्यासाठी प्रार्थना केली, व्रत केलं. या घरासाठी या सगळे माणसं जोडून ठेवण्यासाठी तिने काय काय नाही केलं. वसुंधराचा अपमान तिने कधी केला नाही आणि तुम्ही त्याच मुलीवर ओळखू शकला नाही. तुम्ही नाते ओळखायला खरंच मला वाटलं होतं तुम्ही एका नजरेत माणूस ओळखत असाल, पण तुमची नजर कधीच माणसं ओळखू शकली नाही. एका नजरेत तुम्ही माणसाला ओळखू शकला नाहीत आणि तुम्ही नंदिनीला असं बोलत आहात. आणि मग मानिनी म्हणते हे मी कधीच मान्य करणार नाही. नंदिनीला मी या घरामध्ये तिच्या विरोधात कधीच मी बोलणार नाही. तेव्हा आता जीवा पार त्यांना दोघांना समजवतात. तेव्हा मानिनी म्हणते हो मी चुकले होते ना, तेव्हा चुकले होते, कारण की मी नंदिनीला जीवाच्या रूममध्ये जाऊ दिलं नव्हतं, पण चुकले हो मी, माझी चूक मी मान्य करते. तेव्हा विक्रम म्हणतो की तू चुकली होतीस ना, तू जीवाच्या खोलीत नंदिनीला जाऊ दिलं होतंस का? तुला राग आला होता ना, तसाच मला आत्ता राग आलेला आहे आणि माझ्या बहिणीच्या विरोधात असं जे कोणी बोलेल ना त्याला मी सोडणार नाही आणि तू का बोलते आहेस मधी मधी, असं विक्रम आणि मानिनीचं कडाडाचं आता भांडण सुरू झालं. तेव्हा मानिनी म्हणते की हो मी चुकले होते, नंदिनीला जाऊन दिलं नाही, पण आता मात्र मी असं होऊ देणार नाही आणि तुम्हाला जे करायचं ते कर. तेव्हा विक्रम म्हणतो तुला जे करायचं ते कर, पण मी या मतावर ठाम आहे आणि ठाम राहणार. माझ्या बहिणीच्या विरोधात जो बोलेल ना त्याची अशीच हे करणार. आणि मग मानिनी म्हणते अहो काय झालं आहे तुम्हाला, तुम्ही असे पहिले नव्हतात. आता पुढील भागामध्ये काव्या आणि नंदिनीचा आता प्लॅन ठरलेला आहे. आता दोघी एकत्र आले आहे. काव्या स्टाईलने आता वसुंधराचं पत्ता कसा कट करायचा आणि वसुंधराचं सत्य सगळ्यांसमोर कसं आणायचं. तेव्हा नंदिनी म्हणते आता मात्र डोकं माझं आणि तुझी स्टाईल तुझी वापरायची. आता वसुंधराचं सत्य आपण दोघीही समोर आणल्याशिवाय राहणार नाही. ह्या घराला एकत्र बांधून आपण दोघी ठेवणार आहोत आणि वसुंधरा आत्याचं सत्य आपल्याला सगळ्यांसमोर आणायचं आहे. आता काव्या आणि नंदिनी एकत्र आले आहेत. आता यांची काव्याची स्टाईलने आता नंदिनी वसुंधराला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. पुढील भाग नक्की बघा. पुढील भागात खूप मोठा ट्विट्स आहे.